हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Vulture. Vultureचा मराठीत अर्थ गिधाड किंवा दुसऱ्याच्या आपत्तीवर आपला फायदा करून घेणारा स्वार्थी मनुष्य होत आहे. Vultureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Indian vulture is an endangered species. दुसरा वाक्य आहे, Where the carcass is, the vultures will gather. तिसरा वाक्य आहे, Yes, he looks like a real vulture. चौथा वाक्य आहे, He circling like a vulture even as we speak.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.